माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांची शहापुरात पत्रकार परिषद संपन्न. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांची आज शहापूर येथील कल्पना रिव्हर व्हिला या ठिकाणी पत्रकार परिषद व स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भारतीय जनता पार्टीची भूमिका व राज्यातील भाजप सरकारकडून शहापूर तालुक्यातील प्रश्न सोडवण्यासाठी करण्यात येत असलेले प्रयत्न याबाबत कपिल पाटील यांनी मार्गदर्शन केले. तसेच मी कुणाला शत्रू मानत नसून जर मला कोणी शत्रू मानत असेल तर तो माझा दोष नाही असे सांगून अप्रत्यक्षपणे विद्यमान खासदार सुरेश म्हात्रे यांच्यावर टीका करण्यात आली. पत्रकार परिषदेस माजी आमदार पांडुरंग बरोरा, तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, मंडल अध्यक्ष सुभाष हरड, बँकेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी गोंधळी कमलाकर घरत आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यांना दुसऱ्या डॉक्टरकडे गेलं की खपत नाही, मेला तरी चालेल, तू माझाच दवा खाल्ला पाहिजे, अशा प्रकारची भावना डॉक्टरांनी ठेवायची नसते. मी अशा प्रकारचा डॉक्टर आहे की ज्याला जिथे चांगला उपचार मिळेल ना त्यांनी त्या डॉक्टरकडनं उपचार करून घ्यावा.
यामुळे स- पक्ष संघटनेला काही बाधा येते असं वाटत नाही का तुम्हाला?
कुठला पक्ष असा आहे ज्याच्यामध्ये गटबाजी नाही? कुठले कुठल्या पक्षातले असे नेते आहेत त्यांच्यामध्ये नाही गटबाजी, असं सांगा मला. काय का असा एखादा पक्ष?
गटबाजी झाली तर तुम्ही सत्ताधारी आहात, त्या त्या मुद्द्याच्या
सगळ्यात सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्याकडेच घडलेले आहे. क्रांतिकारक निर्णय शिंदे साहेबांनी घेतला, सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्रावर झाले, इतिहास घडला, ठाणे जिल्ह्याला पहिल्यांदा मुख्यमंत्री. हे असंच याच्याच कारणामुळे झालेलं आहे.
हे असंच चालत राहणार असं आम्ही गृहीत धरायचं.
नाही, असं असं काही नाही. व्यक्तिगत पातळीवर आमचं काय, आमचं जे काय आहे तर तुम्हाला माहित आहे कशामुळे कशामुळे हे माहित आहे ना की नाही? हा, आणि ते थांबत नाही ना. आता तुम्ही लोकांनी भाषणाच्या क्लिप तर वाचले असतील की नाही? तुमच्या शहापूरला एक दिवसाला पाच कोटीचा निधी येतो, माहित आहे की नाही तुम्हाला?
पण हे थांबलं पाहिजे अशी तमाम हो आहे.
भाषण तुम्ही ऐकलं की नाही? दिवसाला पाच कोटीचा निधी येतो. तुम्ही कोणी विचारलं का कुठे आहे?
आमच्यापर्यंत आले नाहीत ना.
मी भिवंडीला कॅल्क्युलेशन करून सांगितलं, दिवसाला पाच कोटी म्हणजे महिन्याला किती? दीडशे कोटी. वर्षाला किती? अठराशे कोटी, बरोबर ना? पाच वर्षात किती? नऊ हजार कोटी. एवढा निधी जर शहापूरला येत असेल तर मी तुम्ही जाऊ दे, मीच कार्पेट टाकेल. इथून कुठून येणार असेल रेड कार्पेट टाकून आपण स्वागत करू, भव्य सत्कार करू ना. चांगलं काम आहे ना. विकासाच्यासाठी कोणी योगदान देत असेल तर आपल्याला ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय? काय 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 कारण? मला असं वाटतं की कुठल्याही कार्यकर्त्याची फरफट होत नाही.
स्वबळाची ते जवळपास घोषणाच करून टाकली. सगळ्या वक्त्यांच्या म्हणण्यामध्ये असं होतं की तीस जागा पंचायत समितीच्या आणि पंधरा जागा जिल्हा परिषदेच्या या आपण निवडून आणायच्या आहेत आणि या सगळ्या स्वबळावर लढण्याचं त्यांनी जवळपास सूचक केलं. याबाबत आपली भूमिका काय?
बघा, त्या त्यांनी जर अशी भाषण त्यांची असतील तर ते काय बोलू शकतात हे त्यांचं त्यांना माहिती आहे, बरोबर? ती त्यांच्या पक्षाची भूमिका आहे, त्याच्यावर मी भाष्य करणं उचित नाही.
आपली तयारी कशी?
माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की माझ्या प्रदेश अध्यक्षांनी जर आम्हाला सूचना केल्या की आपल्याला महायुतीत लढायचं आहे, तर आम्ही कसं सांगणार आम्ही स्वबळावर लढू? आम्हाला आमच्या पक्षाच्या नेत्याचा आदेश मान्य करायचा आहे. आम्हाला आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपल्याला महायुतीत लढायचं आहे, महायुतीत लढायचं आहे. आम्हाला आमच्या दोन्ही नेत्यांनी सांगितलं की आपल्याला स्वतंत्र लढायचं आहे, तर स्वतंत्र लढू. आम्ही तर कुठे अशी भावना व्यक्त केली नाही. भारतीय जनता पार्टी म्हणून आमची भावना सगळ्यांना सोबत घेऊन जायची आहे. मित्रपक्षाने मित्रपक्षाने आम्हाला सोबत घेऊन जायचं नसेल तर तो हा प्रश्न तुमचा त्यांच्यासाठी असला पाहिजे. त्यांनी काय अशी भावना भूमिका घेतली याचं उत्तर मी नाही देऊ शकत, बरोबर? किंवा असंही असंही असेल, त्यांना वाटत असेल की आपली ताकद आहे पंधराच्या पंधरा जागा, तीसच्या तीस जागा निवडून, म्हणजे पंचेचाळीस जागा निवडून आणायची त्यांची ताकद असेल, त्यांच्या ताकदीच्या बाबतीत मी शंका घेण्याचं काही कारण नाही, बरोबर?
तुमची भूमिका?
माझी भूमिका मी सांगितली, माझ्या नेत्याने सांगितली युती तर युती, नाही तर नाही. माझ्यावर डिपेंड नाही. मी इथला निर्णय काही आमची पार्टी करू शकत नाही ना मी करू शकत नाही. आमचा निर्णय प्रदेश कार्यालयातून होणार, आमचे प्रदेश अध्यक्ष करतील, मुख्यमंत्री करतील. विवेकजी.